मला परिस्थिती सांगितली ना, लय वाईट होती.
मेन तिथं प्रॉब्लेम.
माझा कॅन्सर झाला, ती गाठ कॅन्सर ती डायरेक्ट उतरली डायरेक्ट. मग माझ्या आईला ना ती येड लागलं, म्हणजे विचार करून टेन्शन घेऊन येड लागलं, तिला रक्ताच्या उलट्या व्हायला लागल्या. रक्ताच्या उलट्या झाल्या की मग तिला लय त्रास व्हायचा, बापाचाच विचार सारखं करायचं. मग ती बी खसून गेली. मग सासूचा इकडं जीव गेलाय आणि सुनाचा इकडं जीव गेलाय, म्हणजे आजीचा इकडं जीव गेला ना माझ्या मम्मीचा इकडं जीव. असं.
बापरे.
म्हणजे तोंड बघितली नाही एकीमेकीची, सासू सुनाची तोंड बघितली.
एकाच वेळेला म्हणजे?
हम्म आजोबा नाही, आजी नाही, फक्त आत्या आहे आणि पाच बहीण आहे.
आत्या आणि तुम्हाला सख्या पाच बहिणी.
हं? हो.
सख्या पाच बहिणी.
अरे वा.
तसे मला ना आठ बहिणी होत्या.
आठ बहिणी.
हा, होते, वाढल्या. तसं आठवा केलीच ना ते.
तू आठवायस?
हा.
ते लोक त्यांची काय रिॲक्शन असते? तू असे रील्स करतोस किंवा त्यात ते काय म्हणतात, त्यांचं काय असतं म्हणणं?
त्यांना एकच वाटतं की मला पहिले लय लुटले ना लोकांनी, ती म्हणतात फक्त तू सुधर, तू सुधारला ना आम्हाला लय बरं वाटत.
हा. पण लुटन म्हणजे तुला यातनं जे पैसे मिळतात ते
हा, मला ऐंशी हजार दिवसाला भेटायचे. नुसती कटिंगला, नुसतं कटिंगला, लिबिन कापायला.
दिवसाला ऐंशी हजार?
पुण्यात?
त्या टायमिंगला.
कुठे कुठे जायचं? कुठे कुठे गेलं?
म्हणजे कधी?
टिकटॉकच्या टायमिंगला. आता बी, आता मी तीस पन्नास हजार बी घ्यायचं त्या टाइम मला.